मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील जेव्हापासून प्रकाश झोतात आले तेव्हापासून त्यांच्या मागे Sharad Pawar असल्याचा आरोप वारंवार होत आलाय आणि त्याला कारण देखील तसंच आहे. ज्या पद्धतीने गेल्या वर्षभरात जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजपला टार्गेट केलंय किंवा त्यांच्या बोलण्यातून महायुती सरकारवर जो रोष दिसतो त्यातून असं चित्र निर्माण होणार हे साहजिक आहे. मात्र आता विधानसभेच्या तोंडावर जरांगे पाटील यांनी Uddhav Thackeray प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि यातून असं वाटायला लागलंय की जरांगे पाटलांच्या आडून Sharad Pawar Uddhav Thackeray कोंडीत अडकवण्याचा काम तर करत नाहीये ना? याचं विश्लेषण केलं तर काही बाबी समोर येतात, त्यावर आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. पहिली बाब म्हणजे मविआ सरकार जेव्हा स्थापन झालं होतं तेव्हापासून अनेकदा प्रश्न निर्माण व्हायचा की मविआचा पुढचा मुख्यमंत्री कोण? त्यावरून तीनही पक्ष आपल्या आपल्या परीनं उत्तर द्यायची. मविआतल्या कोणत्याही नेत्याला Uddhav Thackeray पुन्हा मुख्यमंत्री व्हावे असं वाटत नव्हतं. आता वर्तमानात पाहिलं तर येणाऱ्या विधानसभेत ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला मविआ असणार हे निश्चित म्हणावं लागेल. अशातच मविआतले तीनही पक्ष आपल्या जागा जास्त असाव्यात यासाठी प्रयत्न करतील. यामुळे Sharad Pawar हे मराठवाड्यात ठाकरेंच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यासाठी जरांगे पाटलांचा वापर करत असल्याचं बोलल्या जात आहे. कारण ठाकरे गटाची मुंबईनंतर मराठवाड्यात मोठी ताकद आहे, त्यामुळे इथल्या मतदारांनी जर त्यांना साथ दिली तर त्यांच्या चांगल्या जागा येतील आणि पर्यायानं पुन्हा तेच मुख्यमंत्री होतील. आणखी एक बाब म्हणजे मविआ आतून पूर्णपणे पोखरली गेली आहे. त्याची प्रचिती आपल्याला नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधान परिषद निवडणुकीतून येईल. लोकसभा निवडणुकीत कोणालाही विश्वासात न घेता सांगलीतून चंद्रहार पाटलांना मैदानात उतरवलं, यामुळे मविआत मोठा तेढ निर्माण झाला. पुढे काँग्रेसचे बंडखोरी केलेल्या विशाल पाटलांना रसद पुरवत इथं चंद्रहार पाटलांचा गेम केला. तसंच विधान परिषदेत ठाकरेंनी ऐनवेळी मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्यानं मविआचं गणित चुकलं, ज्यातून शरद पवारांचं जवळचे मानले जाणारे शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले आणि याची नाराजी पवारांनी बोलून दाखवली. Uddhav Thackeray यांचं असं कोणालाही विश्वासात न घेता निर्णय घेणं हे मविआतल्या पक्षांना पटत नाहीये. तसंच ठाकरे कोणाचं ऐकत नाही असं मविआत चित्र निर्माण झालं. यामुळे ठाकरेंना आवर घालण्यासाठी पवारांनीच मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून निशाणा साधलाय असं बोललं जात आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच Sharad Pawar जरांगे पाटलांच्या आडून ठाकरेंना टार्गेट करतायत का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.